श्री स्वामी चरित्र सारामृत मराठी अनुवाद अध्याय अकरावा. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अकरा बद्दल जाणून घेणार आहोत. मागील प्रकरणात लेखकाने मुरगोड गावात बाळप्पा येण्याची सद्यस्थिती सांगितली आहे. तिथे घडलेल्या चिदंबर दीक्षित नावाच्या एका धार्मिक माणसाच्या कार्याचेही वर्णन लेखकाने केले आहे. सर्वप्रथम बाळप्पाला मुरगोड गावात श्रीस्वामींची माहिती झाली, परंतु काही ब्राह्मणांनी अक्कलकोटला जाण्याऐवजी श्री दत्त स्थान म्हणजेच गाणगापूरला जाण्याचा सल्ला दिला. म्हणून बाळप्पाने गाणगापूरमध्ये प्रवेश केला. अनेक भक्त त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी गाणगापूरला येत असत. काही भक्त संततीसाठी, काही संपत्तीसाठी, काही सुखासाठी, तर काही प्रतिष्ठेसाठी गाणगापूरमध्ये प्रवेश करत असत. पण बाळप्पा सद्गुरूंच्या ध्यासाने गाणगापूरमध्ये दाखल झाले. गाणगापूरला पोहोचल्यावर बाळप्पांनी दत्ताच्या सेवेत स्वतःला झोकून दिले. बाळप्पांनी नियमित स्नान, मध्यान्ह स्नान, संध्याकाळचे नमस्कार, ध्यान आणि जप करून आपला दिनक्रम सुरू केला आणि माधुकरीला आपले अन्न मिळवण्यासाठी सुरुवात केली. काही महिन्यांनी स्वप्नात तीन यतिमूर्ती पुढे आले आणि उभे राहिले. पुढे पंधरा दिवसांनी पुन्हा बाळप्पाला स्वप्न पडले. स्वप्नात एक ब्राह्मण आला आणि अक्कलकोटला जाऊन श्री स्वामींची सेवा करण्यास सांगितले. मध्यान्ह स्नानाच्या शेवटी बाळप्पाला त्याच्या कपड्यांखाली एक विंचू दिसला, पण त्याने तो न मारता सोडला आणि मंदिरात परतताना त्याला अनेक शुभ संकेत मिळाले आणि माधुकरीमध्ये त्यांना खायला गोड पदार्थ मिळाले. बाळप्पा हा दिवस अक्कलकोटला जाण्यासाठी शुभ मानून अक्कलकोटला निघाले. नंतर ते अक्कलकोटला आले आणि त्यांनी स्वतःला श्रीस्वामींच्या सेवेत समर्पित केले. त्यांच्या मागील तीर्थयात्रेमुळेच बाळप्पांना अनेक वर्षे श्रीस्वामींचा सहवास लाभला आणि येथे श्रीस्वामी चरित्र सारामृताचा अकरावा अध्याय संपतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.